जय श्रीकृष्ण माऊली. नित्य ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक 138. हो का निजसार विजयांचे, की ते भांडार महा तेजांचे, जेथ गरुडाची जावळीचे कांतले चारी. माऊली म्हणतात, जो रथच विजयाचा गाभा आहे, महातेजाचं भांडार आहे, तो वेगानं नाही चालणार तर काय होईल? गरुडाची बरोबरी करणारच ना ते चार घोडे. असे घोडे जुंपलेले आहेत का गरुड पक्षी जसा उडतो ना तसे ते घोडे चालतात. मग सांगा, एवढा चांगला रथ, गरुडासारखे धावणारे घोडे आणि सारथी कोण? परमात्मा. कोणाचा विजय होईल हो? सत्याचाच होईल की नाही?